हे जे व्हिडिओ क्लिप आहेत हे तुम्ही माझ्या मित्राकडे पोहोच करा आणि त्यांना म्हणा की ते असं म्हणतायत की तुम्ही हे महिनाभर पाठ करा एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते वीस तारखेला फॉर्म भरणार नाही पोटासारखा मिठू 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 बोलायला लागला अरे तुझं बोलणं किती तुझा आवा का किती तू बोलतो कुणाबरोबर हाय निलेश ज्ञानदेव लंके हॅव्हिंग बीन इलेक्टेड अ मेंबर ऑफ द हाऊस ऑफ द पीपल टू स्वेअर इन द नेम ऑफ गॉड दॅट आय विल पेअर टू फेथ अँड एलिजन्स टू द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया ॲज बाय लॉ इस्टेब्लिश दॅट आय वी अपहोल्ड दोवेरिटी अँड इंटिग्रिटी ऑफ इंडिया अँड दॅट आय विल फेथफुली डिस्चार्ज द ड्युटी अपॉन विच आय एम अबाउट टू इंटर जय हिंद जय महाराष्ट्र राम कृष्ण जी